उमरखेड ढाणकी शाखा कडकडीत बंद, आरोपीला कठोर शासन आणि खटला जलदगती न्यायालयात चालवण्याची मागणी. उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे नवरात्र उत्सवाच्या तयारीत असताना वासनांध शिक्षकांच्या अत्याचारामुळे एका 17 वर्षाच्या लेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला. आरोपीने त्याच्या ट्युशनच्या वर्गात शिकत असलेल्या अल्पवयीन मुलीवर आपल्या वासनेचा बळी बनवत आरोपी शिक्षकाने मागील एक वर्षांपासून तिच्यावर अत्याचार केले. जेव्हा ती गर्भवती राहिली तेव्हा तिला अघोरी गोळ्या देऊन मृत्यूच्या दारी ढकललं. या घटनेने समस्त ढाणकीवाशीमधून संताप व्यक्त होतोय. या पार्श्वभूमीवर ढाणकी शहर आज कडकडीत बंद असून त्या सदर पीडितेला न्याय देण्यासाठी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. या निवेदनात मागणी केली आहे की आज गावात प्रत्येक आईवडील आपल्या मुलीला शिकवण्यासाठी ज्यांच्यावर विश्वास ठेवून लेकीला शिकवण्यासाठी पाठवतात, तोच जर विश्वासघात करत असेल तर आम्ही आमच्या लेकरांची सुरक्षा कशी करावी? ही घटना खूप गंभीर असून समाजातील इतर मुलीला शिक्षणापासून विभक्त करणारी आहे. यामुळे या आरोपीची चौकशी करून याने या मुलीशिवाय इतरही मुलींसोबत असेच कृत्य केले की काय याची पडताळणी करून त्यासोबत आणखी कोण आरोपी आहे याचा खोलवर तपास करावा. तसेच सर्व मुलींच्या पालकांमध्ये विश्वासाची भावना कायम ठेवण्यासाठी आणि आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यासाठी सदर खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा. सदर खटल्यामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून श्री उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी समस्त ढाणकीवासी यांनी ढाणकी पोलीस चौकी येथे मोठ्या प्रमाणात गर्दी केली. CT India Newsसाठी प्रतिनिधी SK Shabbir, उमरखेड.
गावातली चिडीमारी बंद झाली पाहिजे. जेव्हा लेकरं शाळा सुटे का, कन्या शाळा, तेव्हा पोलीसवाले बस स्टँडला थांबते. तर बघा, माझा फोटो काढा.
गाव आहे आणि या शिक्षण संस्थेवर CCTV कॅमेरे कंपल्सरी करा. या शिक्षण संस्थेवरच्या ड्रायव्हर, क्लीनर यांची रेग्युलर तपासण्या करा. यांची दारू किती पितेत, शैक्षणिक संस्था किती आहेत, लायसन कोणापाशी आहे, कसं आहे, या सगळ्यांची ऑडिट करा.
आरोपीच्या भावाला, आरोपीच्या दोन्ही भावाला सह आरोपी करा.
करा, कारण की आम्हाला सगळ्या गावकऱ्यांना 100% गॅरंटी आहे की आरोपीचे भाऊ सुद्धा सह आरोपी
सह आरोपी आहेत, त्याला आरोपी करा.
आणि गोळ्या कुठून भेटल्या?
हा, गोळ्या कुठून आणल्या?
कुठून भेटल्या याचा
त्याचा शोध लावा.
हे 2 वर्षापासून चालू आहे साहेब, 2 वर्षापासून.
हा.
याची चौकशी तुम्ही करा.
झाड फोटो.